मराठ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, यांचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात जातीय तेढ निर्माण होऊ द्यायचा नाही. राज्य आपलं आहे, या राज्यात शांतता राहिली पाहिजे. तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था न बिघडता हे राज्य शांत राहिलं पाहिजे, कारण त्यांच्या लक्षात आलंय म्हणून कळप तयार झालाय. मराठ्यांना आरक्षण मिळणार हे त्यांच्या लक्षात आलं, मराठे आरक्षणात गेले आणि त्यांना काही सुचना आता. मग करायचं काय, तर जातीय दंगली घडण्यासारखे वक्तव्य करायचे आणि जातीय दंगली घडवून आणायच्या आणि आपला राजकीय स्वार्थ, आपली पोळी त्यात भाजून घ्यायची, हा त्यांचा डाव आहे. गोरगरीब ओबीसी बांधवांच्या पोरांवरती गुन्हे दाखल होणार आणि त्यांचा स्वार्थ ते साधून घेणार. ज्या माणसानं सगळ्या सीमा पार केल्या, या राज्याला एक संस्कृती आहे आणि त्या छत्रपती शिवरायाच्या संस्कृतीप्रमाणे वाटचाल केली जाते. महात्मा फुलेंनी या राज्याला एक वेगळा संस्कार दिला आणि आदर्श दिलाय. यशवंतराव चव्हाण साहेबांनी वेगळा आदर्श दिलाय. राजर्षी शाहू महाराजांनी या देशाला आरक्षण दिलंय. त्यांचे वारस ते किमान महात्मा फुले यांचा तरी आदर्श डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे होता. आपण घटनेच्या पदावर बसलोय, आपण जनतेबद्दल काय बोलतोय? जाती जातीत दंगली घडवण्याची भाषा केली जाते, कारण वक्तव्यच असे की जातीय तेढ निर्माण होणार.
160 आमदार पाडणार म्हणतोय.
एक पडत नसतं आपल्याकडे धोरण घेत का? आपले तरी कोणते धोरण आहेत? त्यांचं त्यांना सुधारणा, आपल्याकडे काय आले त्यांनी? आपल्याला सोयीची येत होय. आपल्या एका रात्री सरकार बदली दे. सकाळचा दिवा संध्याकाळी कोणाकडे, संध्याकाळचा दुपारी कोणाकडे, मेळ सुद्धा लागा.
मी आता कोणत्या मंत्र्यासंग चर्चा केली माहिती हा सुद्धा आणि इतकं बार सरकार बदललं. त्याला जर फोन केला, तुमच्या आणि आमची बैठक झाली ती आणि त्या बैठकीत ठरलं काय होतं ते सांगा, ती म्हणतो मी माझी झालो एका रात्रीत. हे काय लय सोयीचा खेळ नाही भाऊ. आपला फोकस आरक्षणावर ठेवायचा, यांना आपण आता महत्व द्यायचं नाही, कारण ते वयाप्रमाणे आता बराळणार आहे, त्यांचं वय त्यांना साथ द्यायना, त्यामुळे आता त्यांना महत्व देणं बंद. आपण त्यांना मोठं मानत होतो, जाहीर सांगतो, मी खोटं बोलत नाही का. आणि मी एकदा ठरलं का मी ते करीत असतो, कारण मी छत्रपतींचा मावळा आहे. मी मागं फिगं सरकत नसतो, मी कोणाला भेट बी नसतो. आणि सरकारने माझ्यावर लय डाव टाकले तरी मी भेलो नाही. आणि माझ्याजवळ आहे काय द्यायला? माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे ते भंगारात विकत नाही. आपण भेट देत नाही कोणाला. त्यामुळं त्या माणसाला आपण मानत होतो भुजबळ साहेब म्हणून, व्यक्ती म्हणून आमचा शत्रू नाही, पण विचाराला मात्र त्यांच्या 100% विरोधी. मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला की वाजविलाच म्हणून समजायचं, मग तो कुणी असो. पण त्या माणसानं पातळी सोडली, कायदा पायदळी तुडविला, राजद्रोहासारखा प्रकार त्यांनी केला, इतका गलिच्छ प्रकार, आणि त्यांच्या पोटात इतकी गटार गंगा आहे हे आत्ताशिक मराठा लोकांना, जनतेला माहीत झालंय. फक्त वरून चेहरा चांगला आहे, आतलं पोटातलं परवा सगळं बाहेर पडली, यांची लायकी काय? त्यामुळं त्यांना महत्व देण्याची गरज नाही. कसोटी आता आपली ती लावून धरा. 24 डिसेंबर पर्यंत आपली कसोटी. सरकार आरक्षण देणार, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि सरकार मराठ्यांना आरक्षण देणार, आणि त्यांनी नाही दिलं मग 25 नंतर त्यांना बी सांगू, त्यांना बी सुट्टी नाही. पण शांततेत, आपला धडाका शांततेत असतो. त्यांना मिळत लागत नाही मी काय करतोय. मी तिकडं धाराशिवला जायचं म्हणून जातो आणि एकाएकी साताऱ्याला येतो, आणि ते म्हणते मेळ कसं काय लागून देत नाही. यांनी 70 वर्ष आपल्याला मेळ लागू दिला का? आरक्षण असतानाही दिलं नाही. मग छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा इथं कामाला येतो यश मिळवायला. आपण आपल्या डावा कळू द्यायचं नाही.
आणि या शांततेच्या आंदोलनानंच निर्णयाच्या प्रक्रियेत आरक्षण आणून ठेवलंय भाऊ. निर्णयाच्या प्रक्रियेत सरकार दुसरं कामच करत नाही. अर्ध मंत्रिमंडळ फक्त मराठा आरक्षणाच्या फायली घेऊन पळत आहे. जाय दिल्लीला आणि मुंबईला, एवढंच काम आहे. समिती बी रोज उठती, हैदराबादला जाते, मुंबईला येते, संभाजीनगरला जाते, पुन्हा उठती, हैदराबादला जाते. काय करती काय नाही तिची तिलाच माहित. तिला आई माने कोणा कण हिंडती आणि तिकडे येत जाते आणि इकडे आल्यावर म्हणती पुरावेच नाही सापडले. मग हिंडती कशाला? कारण त्यांच्या संग अभ्यासकच नाही. तिथं मोडी लिपीत आहे, तिथं फारसी भाषेत आहे, तिथं लिहिलेलं उर्दूत आहे आणि मोडी लिपीचे 16 प्रकार आहेत. वाचायला कोणीच नाही आणि कसं सापडत? 2-4 दिवसांनी अभ्यासक नेले, 15,000 नोंदी सापडल्या. आता कसं काय सापडल्या? हे मराठ्यांच्या एकीचा विजय. आपल्याला आरक्षण 100% मिळतंय. आपण ओबीसी आरक्षणात येत हे आता सिद्ध झालंय. उदाहरणार्थ या राजधानी साताऱ्यात माझी 2 गुंठे जागा आहे, पण मला माहीतच नाही कुठे आणि तुम्हालाही माहित नाही याची जागा कुठे. उदाहरणार्थ बरं का, नाही म्हणते हाय का काय. आणि अंदाजे म्हणणं सुरू होतं, माझी साताऱ्यात 2 गुंठे जागा आहे, पण आता मला 7-12 सापडले. आता देणार का नाही तुम्ही? मग आता ओबीसी आरक्षणात मराठ्यांच्या नोंदी सापडल्या. मराठा ओबीसीतच येणार, दुसरीकडे आम्ही आरक्षण घेणार नाही. आणि सामान्य ओबीसी बांधवांना हे आता कळून चुकलंय की मराठा ओबीसी आरक्षणात आहे. कायदा सांगतो, ज्या जातीचे पुरावे सापडले ती जात ओबीसी आरक्षणात घेतली पाहिजे. आपल्या नेत्यांनी आता मराठ्यांना विरोध करू नये. तरी उड्या हाणतो एकटाच, देऊ नका आमच्यात येऊ नका. कुठे जातो रे? आमच्यात येऊ नका, तुमच्यात जाऊ नको, कवर खातो आमचं. त्याचं तर खरंच नाव घेऊ वाटलं, काय सांगा तुम्हाला. नाहीतर मी लय नमुना आहे. मला मराठ्याने सांगितलंय तुम्ही संयम धरा, त्याला महत्व देऊ नका. आपला विजय जवळ आलाय. मराठ्यांच्या लेकराला आता त्याच्या तोंडात घास आलाय. 100% 70% लढाई जिंकली, 30% राहिली. फक्त शांततेने घ्या, नंतर पुढं लय दिवस आहेत मग बघू. म्हणलं बरं तसं जाऊ द्या, नंतर बघू नंतर बघू. आणि हे पण सत्य की सगळ्यांना कळून चुकलंय, त्यांना सुद्धा मराठ्यांना ओबीसीत 50% आता आरक्षण मिळणार. ते झाले चलबिचल. मग त्यांनी आता पर्याय सगळ्यांनी शोधला, जातीय तेढ निर्माण करा, दंगली घडून आणा, मग तरी यांचा ध्येय विचलित होईल आणि हे आरक्षणापासून बाजूला जातील आणि आपलं लक्ष साध्य होईल. मराठ्यांना तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त संयम धरा, शांततेत राहा. शांतीचं ब्रह्मास्त्र खोलण्याची ताकद या राज्यात देशात कोणातच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळतं, फक्त संयम धरा. कारण मी एवढं सहन केलंय, मी इतकं सहन कधीच करत नाही. मला हे खरं बोलायची सवय. मला पुढून बोलला की मी इकडून लगेच कणाकणा सुरू करतो. आपण दमफिल्म धरीतच नाही, पण बळच धरलाय की मराठ्यांच्या लेकराचं चांगलं होतंय. आपल्या लेकराचं आपल्या हाताने वाटोळ व्हायला आता नको. एवढं आरक्षण आपल्याला मिळतंय तेवढं एकदा मिळू द्या. अहो ते ना आपले बोर्डच फाडायला चालू केले. भोकरदनला ते एका पठ्ठ्याने आपला बोर्डच फाडीला. त्याला गावात जायचं नाही का, आपल्या समाजाने प्रवेश बंदीचे बोर्ड लावले आणि त्याला गावात जायचं होतं. आपलं हे पण खरं आहे की सरकारला आपण शब्द दिला, त्यांनी आपल्याला शब्द दिला, 24 डिसेंबर पर्यंत आम्हाला वेळ द्या, आम्ही अहवाल पारित करून तुम्हाला आरक्षण देतो, तुम्ही उपोषण मागं घ्या. ठीक आहे म्हणलं, उपोषण मागं आणि गावबंदी पण 24 तारखेपर्यंत स्थगित.
उद्या 17 तारखेच्या सभेनंतर त्यांची काय जी दहशत आहे ती दहशत 100% कमी होण्याचा 100% आम्हाला 17 तारखेच्या सभेनंतर त्यांची दहशतच कमी होईल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला का असं वाटतं, समोर या थोडंसं, की इथे दोन समाजांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय, का वाटतं तुम्हाला?
दहशतीचं वातावरण आम्ही मुळात निर्माण केलंच नाही. आमची ओबीसी समाजाची स्पष्ट भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते ओबीसी कोट्यातून नव्हे. त्यांना त्यांचा सेपरेट जे पहिलं 10% 12% दिलं होतं ते टिकवण्यासाठी सरकारने प्रयत्न करावे. ओबीसीमधलाच घटका त्यांनी धरावा. आणि शेवटी काय असतं, जे पोटात असतं ते होटावर येतं. त्यांनी शेवटी आमचा जो ओबीसी समाज आहे, जो काय आज जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायतचे सरपंच इथपर्यंतच आम्ही व्यापलेलो आहेत. पण त्या पदावर आमचं त्यांचा डोळा आहे, म्हणूनच तिने हा घाट घातलेला आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे असलेले जे पद आहेत ते पद त्यांना आता अपेक्षित आहेत किंवा आतापर्यंत ज्या पद्धतीनं OBC बांधवांना या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागत होता, आता ही जी प्रमाणपत्र वगैरे देण्यात येत आहेत किंवा आरक्षणाचा मुद्दा हा अत्यंत पुढे आलेला आहे, तर त्यावरती तुमचं मत काय आहे की कशा पद्धतीनं आता हे पुढे राजकीयदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींच्या दृष्ट्या हे आरक्षण हे संपवण्याचा प्रयत्न आहे, काय वाटतं तुम्हाला?
अपेक्षित आहे. नाही, मुळात काय माहिती आहे का, पहिल्या दिवशी जर समजा 2000 नोंदी सापडत असतील मराठवाड्यात, त्याच्यानंतर लगेच रातभरातून कुठं 15,000 आणि 20,000 म्हणजे वाढत चालले ना. हे सरकारचं रचलेलं षडयंत्र आहे. मुळात सरकारचीच अशी इच्छा आहे की जे काही मराठा समाजाचे तिथं पुढारी बसलेले आहेत की त्यांना OBCला बाजूला ठेवून OBCच्या कोट्यातूनच आरक्षण देण्याचा घाट आहे त्यांचा. पण कदापि आम्ही तसं OBC म्हणून OBCचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, पंकजाताई मुंडे असतील, आमदार पडळकर साहेब असतील किंवा महादेव जानकर असतील, हे OBCच्या पाठीपाने खंबीरपणे उभा राहील. आणि तुम्हाला 17 तारखेनंतर या अंबड तालुक्यात नव्हे तर या maharashtra त चित्र वेगळं दिसलं.
अच्छा, निश्चितच 17 तारखेला जी सभा होऊ घातलेली आहे त्या सभेच्या नंतर हे चित्र वेगळं दिसेल. आणि सर, मला आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारायचा राहून गेला. तुम्ही मध्यंतरी बोलताना ही एक गोष्ट आवर्जून बोललात की दहशतीचं वातावरण, म्हणजे आमच्यामध्ये जी दहशत, तर असे काय गोष्टी तुमच्या निदर्शनात आलेल्या आहे किंवा काय गोष्टी तुम्ही जसं तुम्ही ते राऊत सरांच्या हॉटेलचं एक उदाहरण दिलं, ते एक उदाहरण सोडता आणखी काय काय गोष्टी घडलेल्या आहेत की ज्याच्यामुळे हे दहशतीचं वातावरण पसरलं जातं?
नाही, त्यांनी काय केलं, राऊत साहेबावर तो म्हणजे एक दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला, पण राऊत साहेब वाघ आहेत, त्यांना वाटलं की त्यांच्या हॉटेलवर हल्ला केल्यानंतर राऊत साहेब कुठं थांबतील, पण मला वाटतं हल्ला झाल्यानंतर जेवढे राऊत साहेब पेटून उठलेत म्हणजे त्याच्यापेक्षा 10 पटीने पेटून उठलेत, असाच त्यांचा तो प्रयत्न होता, तो फेल गेलेला आहे. आणि छोट्या मोठ्या आता फेसबुक माध्यमातून याच्यातून ह्या धवशी आहेत, पण धवशीला घाबरणारे आम्ही OBC नाही आहोत.
नाही, दहशत म्हणजे असं नाही, आम्हाला दबाव काय आहे ते आम्हाला माहिती आहे.
त्याच्यामुळं
येऊन यायचे जे भीड आल्यासारखं झुंड यायचं आणि झुंड येऊन आमच्या नेत्यांना शिव्या द्यायचं, आमच्यावर नाही नाही ते अर्वाच्य बोलायचं, तर हा दबाव आहे. दहशतीचा वातावरण असं आहे, साधन संपत्ती, पेपर असेल, मीडिया असेल, अशा सगळ्या ठिकाणी जर आज विचार केला, कुठे आहे OBCंना स्थान? दबाव काय फक्त पैशानीच आणि याने दाखवला जातो का? वर्तनाने दाखवला जातो, तुमच्या आचरणाने दाखवला जातो आणि ह्या सगळ्या गोष्टींनी पण दबाव निर्माण होतो. आता झेंडे, आमच्याकडे झेंड्याची कमतरता आहे, आमच्याकडं साधन संपत्तीची कमतरता आहे, पण आमच्याकडे इच्छाशक्ती आहे आणि या इच्छाशक्तीवर जे आमच्यावर दबाव, ज्यांनी नैतिक आम्हाला मॉरल 2 महिने काय आम्ही हे भोगलंय ना, हे नालेवाडी असेल, वडीगोद्री असेल, दोदडगाव, रामगव्हाण, आम्ही असे लोक आहोत की आम्ही हे शिव्या शाप ऐकल्यात, आम्हाला दबाव काय आहे ते आम्हाला माहिती आहे. येऊन यायचे जे भीड आल्यासारखं झुंड यायचं आणि झुंड येऊन आमच्या नेत्यांना शिव्या द्यायचं, आमच्यावर नाही नाही ते अर्वाच्य बोलायचं, तर हा दबाव आहे.
अच्छा, म्हणजे ज्या पद्धतीनं मागच्या 2 महिन्यात ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या गोष्टी ज्या तुम्ही भोगलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही इकडे आमच्यासमोर एक्सप्लेन करत आहात. तर निश्चितच या गोष्टी घडायला नाही पाहिजे. आता हा आरक्षणाचा मुद्दा आहे, हा संविधानिक मुद्दा आहे, इथे जातीपातीचं राजकारण व्हायला नको. निश्चितच यातनं ज्या गोष्टी समोर येणार आहेत त्या खूप चांगल्या समोर याव्यात आणि या गोष्टींमधनं एक चांगला संदेश दिला जावा, ना की कुठली दहशत दिली जावी. काय वाटतं तुम्हाला, दहशतीचा वापर करून प्रश्न सुटू शकतात का?
काय आहे महत्त्वाचं की विषय आरक्षणाने सुरू झाला, मराठा आरक्षणाने, पण आता त्यांनी मुद्दे एक एक करत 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 त्याला राजकारणावर आणलं, राजकारण आणलं, त्याला धनगर मराठा आरक्षणाचा मग एकत्रीकरण जोडलं. मग पुन्हा आता अगोदर ओबीसींच्या नेत्यांच्या संपत्त्यांची चौकशी करा, मग ओबीसीच्या नेत्यांचे करा, म्हणजे मग मराठा समाजाच्या नेत्यांच्या करायच्या नाही का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की मग ते म्हणायला लागले आमचे मतं तुम्हाला दिले, मग ओबीसीचे मतं काय बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये गेले का?
ते इथंच आहे.
त्यांनी कोणाला दिले? त्यांनी 100 180 180 आमदार एका समाजाचे निवडून येत होते. मग ओबीसी समाजाच्या मताची किंमत आहे की नाही? मग ते मतं कुठे आहेत?
बरं, या सगळ्या
या प्रश्नांची चीड आहे, ही दहशतच आहे, हा दहशतीचाच प्रकार आहे. आमचे 180 आहेत, आम्ही काही करू. अरे एका जजला, हायकोर्टच्या जजला तुम्ही हात जोडायला लावला असाल तर हे, आणि मुख्यमंत्री म्हटले पत्रकार परिषदेत की बघा तुमच्याकडे जज पाठवला का नाही. अरे संविधानाने तुम्हाला काय सांगितलंय? एक नागरिक म्हणून आम्हाला ते आवडलं नाही आणि ओबीसी म्हणून तर अन्याय असाच व्हायला लागला आमच्यावर.
या सगळ्या प्रकरणातून राजकीय आरक्षणावरती एक मोठा हल्ला होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं नोकरी आणि शिक्षणामध्ये आम्ही द्यायला तयार आहोत. ते म्हणले आता नोकरी आणि शिक्षण नाही, आम्हाला राजकीय पाहिजे. हा त्यांचा छुपा अजेंडा होता. कुणबी घेण्याचं जे सर्टिफिकेट आहे ना, नुसतं शिक्षण आणि नोकरीपुरतं जर असतं तर इतका प्रकार वाढलाच नसता, संपला असता.
ते तेव्हा संपलं असतं.
याला राजकारणाची किनार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मराठवाड्यामध्ये आणि काही भागात पश्चिम maharashtra मध्ये जिथं मराठांना कुणबी सर्टिफिकेट मिळत नव्हतं तिथं ओबीसीच्या लोकांना ज्यांनी स्वतःची कारकीर्द गाजून आज 5-5 वेळेस निवडून आले त्यांना सरपंच म्हणणं आणि त्यांना तो मान मुराद ठेवणं हे त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं असं आमचं मत आहे.
अच्छा, म्हणजे एक अत्यंत महत्त्वाचे नोंदी इकडे आपल्याला घेता येतील की आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे, जो कशा पद्धतीने छुप्या पद्धतीनं केला जातो. इथे सगळ्यात महत्त्वाचं विश्लेषण सरांनी असं केलेलं आहे की जे राजकीय आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा इकडे काढण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो आणि ओबीसींचं आरक्षण काढून घेण्यासाठी, राजकीय आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडल्या जातात, घडवल्या जातात असं सांगितलं जातं. तर हा व्हिडिओ आपण इथे थांबवूयात. पुढच्या व्हिडिओसाठी आपण आणखी काही मंडळींशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. चला.